कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. पेण चावडी नाका येथे तरुणीची छेडछाड, 62 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाकडून लज्जास्पद वर्तन, पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर आणि खेड पोलीस ठाण्यात मुस्लिम बांधवांचा ठिय्या, रामगिरी महाराज यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ समाज एकवटला. वाशी टोल नाक्यावरील कामगारांच्या पगारात कपात, मनसे कामगार संघटनेकडून अधिकाऱ्यांच्या कानशिलात लगावली गेल्याचा व्हिडिओ समोर. आणि लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविकांची मोठी मदत, लांजा भांबेड येथील महिला मेळाव्यात किरण सामंत यांचं प्रतिपादन. पाहूया सविस्तर वृत्त. पेण पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या चावडी नाका येथील अमूल आईस्क्रीम पार्लर दुकानात आईस्क्रीम घेण्यासाठी गेलेल्या तरुणीसोबत आरोपी सुबोध जोशी वय 62 या ज्येष्ठ नागरिकाने छेडछाड केल्याची घटना घडल्याने पेण शहरात संताप व्यक्त करण्यात येतोय. मिळालेल्या माहितीनुसार पेण शहरातील चावडी नाका येथे आलेल्या अमूल आईस्क्रीम पार्लरच्या दुकानात चावडी नाका जवळच राहणारी फिर्यादी तरुणी आईस्क्रीम घेण्यासाठी गेली असता आरोपी सुबोध जोशी वय 62 राहणार लोकमान्य सोसायटी यांनी तरुणीसोबत लज्जास्पद वर्तन केल्याने पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, FIR नोंद व्हावी यासाठी राजापूर तालुक्यातील तमाम मुस्लिम बांधव काल राजापूर पोलीस ठाणे येथे जमले होते. जोपर्यंत रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत पोलीस स्टेशनमधून बाहेर जाणार नाही अशी भूमिका तमाम मुस्लिम बांधवांनी यावेळी घेतली होती. अखेर तब्बल 3 तासाने राजापूर पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा नोंद करत मुस्लिम बांधवांची समजूत काढून ठिय्या आंदोलन मागे घेण्यास सांगितलं.
अभी आप सब लोग इतने बड़ी तादाद में इधर आए, साहब से हम 2 घंटे से चर्चा करते, साहब ने एसपी साहब से चर्चा की, मैंने एसपी साहब से चर्चा की, बबलू भाई ने एसपी साहब से चर्चा की, सबने चर्चा की. उसके बाद में आंटी साहब ने बोले कि अपने सब थोड़ा अपना ये देख के, इस बार देख के उन्होंने अपना मांगनी मान्य करके जो महाराज थे उनके ऊपर FIR दर्ज करे. अभी उनका बोलना है कि आप ज्यादा मजमा इधर मत करो, अभी आपका काम हो गया, आप लोग घर पे जाओ, ऐसा उनका कहना है. बराबर. आप हमारे सबकी तरफ साहब शुक्र, हाँ
की जानिब से अपन उनका धन्यवाद अदा करते हैं कि वो उन्होंने अपने साथ दिया और FIR दर्ज करके दी।
नहीं, और साहब का है कि वो पहले से अपने को साथ देते, जब से साहब की नियुक्ति हुई ना,
आज साथ देते ही रहते और हमेशा साथ देते रहेंगे, ये अपेक्षा करते हैं।
आज आपने जो काम किया ना साहब, वो आज ये सब बच्चे याद रखेंगे आपने जो काम किया था.
साहेब आम्हाला कायम कॉपरेट करतात, पण आजपर्यंत आम्ही पण केव्हा असा विषय घेऊन आलो नाही आणि आम्ही पण आमच्या समाजाने केव्हा कुठला कुणाला त्रास दिलेला नाही आणि देणार पण नाही.
नाही, पहिल्यांदा.
आणि तुम्ही पण तेवढा आमच्यासाठी कॉपरेट केला, धन्यवाद तुमचा.
रामगिरी महाराज यांनी मुस्लिम धर्मियांचे गुरु मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात अपमानास्पद वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड पोलीस स्टेशनच्या बाहेर देखील काल रात्री मुस्लिम समाज एकवटला होता. खेडच्या पोलीस ठाण्याबाहेर रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. सकाळपासूनच दोन वेळा मुस्लिम बांधवांनी पोलीस ठाण्यात रामगिरी महाराज यांच्यावर कारवाईची मागणी केली होती. मात्र संध्याकाळपर्यंत कोणताही गुन्हा दाखल न केल्यामुळे शेकडो मुस्लिम बांधव काल रात्री खेड पोलीस ठाण्यासमोर ठिय्या मांडून बसले होते. रोहा दिवा पॅसेंजर ट्रेनमधून पडून एक तरुण गंभीर जखमी झाल्याची घटना नागोठण्याजवळ घडली. रामसिंग नावाचा हा इसम ट्रेनमध्ये चढत असताना अचानक तोल जाऊन खाली पडला. या घटनेत त्याच्या डोक्याला गंभीर इजा झाली असून या दुर्घटनेत या तरुणाचे दोन्ही पाय निकामी झाल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर नागोठणे पोलिसांनी तात्काळ धाव घेत जखमीला दवाखान्यात दाखल केले. रत्नागिरी जिल्ह्याच्या लांजा तालुक्यातील भांबेड येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा महिला मेळावा पार पडला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झालेत. सिंधुरत्न समृद्ध योजनेचे सदस्य, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि शिवसेना पक्षाचे नेते किरण सामंत यांनी लांजा भांबेड येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी अंगणवाडी सेविका तसेच लाभार्थी महिला यांना प्रमाणपत्र वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून किरण उर्फ भैया सामंत हे उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी मान्यवरांसह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
आपला देश हा पुरुष प्रधान देश आहे. आज आपल्याकडची महिला ही फक्त कुटुंब सावरत असते, कुटुंब सांभाळत असते. तिला सक्षम बनवण्याकरता, तिला स्वतःच्या हक्काचे काहीतरी एखादी रक्कम असण्याकरता म्हणून ही योजना केली गेली आहे. मी या योजनेला तुम्हाला शुभेच्छा देणार नाही, याचं महत्वाचं कारण म्हणजे प्रत्येक महिला भविष्यामध्ये स्वकर्तृत्वावर, स्वतःच्या कष्टावर ह्यापेक्षा सुद्धा अधिक पैसे कमावून आर्थिक सुबत्ता येऊन याचे लाभार्थी होऊ नये. आपण आपल्याकडे ह्याच्यापेक्षा जास्त दर महिन्याला उत्पन्न व्हावं ही माझी वैयक्तिक इच्छा आहे आणि होणार. हे महिलांमध्ये कर्तृत्व आहे आणि हे महिला करू शकतात.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा राज्य सरकारचा क्रांतिकारी निर्णय असल्याचं म्हणत महिलांचं आरोग्य, पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याचं बोललं जातंय. रायगड जिल्ह्यात या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येते. एकही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही यासाठी यंत्रणांनी दक्ष राहावे असे निर्देश जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिलेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जिल्हास्तरीय शुभारंभ होरायझन सभागृह अलिबाग येथे संपन्न झाला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार महेंद्र दळवी, माजी आमदार अनिकेत तटकरे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, अतिरिक्त मुख्य कार्यकारी सत्यजित बडे, उपजिल्हाधिकारी रवींद्र शेळके, उपविभागीय अधिकारी मुकेश चव्हाण, तहसीलदार विक्रम पाटील, जिल्हा व महिला बालविकास अधिकारी विनीत म्हात्रे, जिल्हा व महिला बालविकास अधिकारी जिल्हा परिषद निर्मला कुचिक आदी यावेळी उपस्थित होते. या योजनेचे अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांचे योगदान असल्याचे यावेळी जिल्हाधिकारी तसेच आमदार महोदयांच्या हस्ते महिलांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. या जिल्हास्तरीय कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या sindhudurg जिल्ह्यात 1.5 लाख लाभार्थी महिला होत्या. त्यापैकी 1,47,000 लाभार्थ्यांपर्यंत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ पोहोचला असून इतर महिलांच्या देखील खात्यात लवकरात लवकर पैसे जमा होतील अशी माहिती शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे.
अतिशय आनंदाचा दिवस आहे. ज्या 1.5 लाख लाभार्थी होत्या त्याच्यापैकी 1,47,000 लाभार्थींपर्यंत माझी लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ आम्ही पोचवू शकलो. ज्यांना अद्याप निधी प्राप्त झालेला नाही त्यांनी आपलं आधार सीडिंग जे करायचं असतं बँकेने ते तातडीने करून घ्यायचं आहे. बँकांना सूचना दिलेल्याच आहेत, परंतु आपल्या भरलेल्या फॉर्ममध्ये कुठलाही जर दोष राहिलेला असेल, चुकून दुसऱ्याचा फोटो त्याला लागलेला असेल, इतर काही तांत्रिक मुद्दे असतील तर त्याची सुद्धा पूर्तता या महिन्याच्या अखेरपर्यंत करायची आहे. आणि या महिन्याच्या अखेरपर्यंत ज्यांची नोंदणी होईल त्या सर्व महिलांना जुलै ऑगस्ट दोन्ही महिन्याचं आणि त्याच्याचबरोबर सप्टेंबर महिन्याचं सुद्धा त्यांची हक्काची भाऊबीज पोचणार आहे, राखी पौर्णिमेची भेट पोचणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील दाभोळे येथील हायवेच्या कामामुळे नुकसानग्रस्त झालेल्या पवार यांच्या जमिनीची लांजा राजापूर आमदार राजन साळवी, माजी सभापती जया माने, माजी जिल्हा परिषद सदस्य रजनी चिंगळे, विभाग प्रमुख मनोहर सुकम यांच्या सूचनेनुसार दाभोळे माजी सरपंच व शिवसेना उबाठा शाखा प्रमुख बाळकृष्ण सकपाळ यांच्यासोबत दीपक आमरे, शुभम विप्ते, महादेव झोरे, संतोष पवार, यशवंत पवार, दीपक पवार, दामोदर पवार, प्रकाश कोटकर, सुनील कोटकर यांनी सदर जागेची पाहणी केली आहे. त्यांच्या समवेत पवारवाडीतील ग्रामस्थ, शिवसैनिक उपस्थित होते. त्याचबरोबर देवळे येथील ठेकेदार कंपनीच्या कार्यालयाला भेट देऊन जनरल मॅनेजर दीक्षित यांची भेट घेऊन नुकसान भरपाई केव्हा भेटणार याची चौकशी करून ताबडतोब नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
यही पक्का था क्योंकि बारिश इतनी बड़ी थी कि वो
अभी 25 तारीख को आएंगे ना?
हाँ, 25 को हाँ ठीक है, जिस दिन आएगा 26 27 को, हाँ ठीक है, कोई दिक्कत नहीं, जब भी आएंगे तो सबके साथ में एक बार जाके देख लेंगे।
एक दो दिन में उधर जाके।
बाकी मिट्टी का है, मिट्टी तो मैं हटवा दूंगा, वो कोई दिक्कत नहीं, वो तो मैं उसको तो मैं मशीन भेज दूंगा।
तालाब जो मिट्टी है ना,
वो मैं करवा दूंगा, वो that is not the issue. अभी एक बार रुकने दो, या तो अभी
नहीं, पहले नहीं, पहले आप जाके देखेंगे उधर।
जेसीबी जाएगा क्या? हाँ ठीक है, एक बार वो आएगा उसके बाद एक बार जाके देख लीजिए, वो मैं करवा दूंगा, उसमें कोई दिक्कत नहीं।
ठीक।
ऐसा नहीं यार, हमारा ऐसे इंटेंशन नहीं था किसको परेशान करना है, वो सब हमारे मन में।
नवी मुंबईतील वाशी टोल नाक्यावर काही दिवसांपूर्वी कामगारांचे पगार कपात करण्यात आले होते. या घटनेनंतर वाशी टोल नाक्यावर मनसे कामगार संघटनेने टोल अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत कामगारांच्या पगार कपातीच्या मुद्द्यावर चर्चा झाली. मात्र चर्चेदरम्यान समाधानकारक उत्तर न मिळाल्याने मनसे कामगार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मनसे स्टाईल उत्तर दिलंय. या दरम्यान टोल अधिकाऱ्यांना कानशिलात लगावली गेली असल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालाय.
साहेबांची काय भेट मागवली ना तुमची?
तुम्ही पण बोलत होते ना.
मी नाही साहेबांशी बोललो, तुम्हाला फोन केला होता मी काल. तुम्ही फोन उचलले का काल दिवसभर? फोन उचलले का तुम्ही?
मी काय रिप्लाय देऊ?
काय रिप्लाय? तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या ना. काय रिप्लाय म्हणजे तुम्ही
सुबोध साहेबांनी त्याच्याशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट केले.
कोणाशी?
तुम्ही पण सुबोध साहेबांशी
काय नाही, सुबोध साहेबांशी वगैरे मी बोललेलो. आणि तुमच्या अधिकारी काय होतं, संतोष तुम्ही मिळून दोघांनी तुम्ही बदली केली काय?
काय कोणी?
तुम्ही उठवलं का सर इकडं? तुम्ही.
माझा काय संबंध आहे?
तुम्ही उठवला ना इकडं?
कोणाचा?
कोणी उठवलं?
माझा काय संबंध आहे? मी नाही बोललेलो.
कोणाचं?
शांतता आहे. मी कोणाचं नाव कोणी?
नाव घेतलेलं ना? बाईचं नाव घेतलं की नाही?
कोणाचंही नाव घेतलेलं नाहीये.
तुम्ही बाईचं नाव घेतलेलं नाही.
तुमच्याच लोकांनी
नाही, बाईचं नाही, गैरसमज नाही.
गैरसमज होतोय. गैरसमज होतोय.
पक्षाला
गैरसमज होतोय तुमचा.
पक्षाला
मी फोन लावतो.
आता लाव, आता लाव, लाव, आता लाव. हे अंकुश, तू लाव, तू लाव. मी काय म्हणतोय, तुम्हाला जर माहिती आहे कामगारावर शोषण करताय का तुम्ही एवढ्या दिवसापासून?
आम्ही नाहीच बोललेलो.
तुमचा जास्त नाव येतो, तू का मध्ये मध्ये बोट घालतो प्रत्येक गोष्टीला?
अरे अंधेरीमध्ये
प्रत्येक गोष्टीला मी काय म्हणतो, नावं पण चुकीचं बोलत होता.
मी काय बोलतो, तुमचं नाव दरवेळी काय
काय येतो? तुझंच नाव काय येतोय?
मला एकच गोष्ट विचारायची, तुमचंच नाव काय येतो? तुमचं नाव काय आहे?
तुझं नाव काय येतोय?
तुमचं नाव काय आहे?
अरे बोल ना भाईशी बोल.
मलाच माहित नाही विषय.
अरे पण तुमचं नाव
मला माहित नाही विषय.
हा, भाईशी बोल.
बाईचा फोन आहे, बाईचा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील पुरे बुद्रुक आदिवासी वाडीतील शिंदे गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी पुरे बुद्रुक उपशाखा प्रमुख रवींद्र पवार यांच्या प्रयत्नातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. पुरे बुद्रुक आदिवासी वाडीतील असंख्य कार्यकर्त्यांचा शिंदे गटाच्या भूलथापांना कंटाळून दापोली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलाय. या कार्यक्रमाप्रसंगी वीरसेन मोरे, खेड तालुका सचिव मनोज भोसले, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, उपविभाग प्रमुख प्रदीप सकपाळ, विभागातील खेड शहर प्रमुख दर्शन महाजन आदींसह सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी समीर पांडुरंग पवार. 25 वर्ष त्यांनी आमदारकी राहिली तरी पण आम्हाला कामं केले नाही, काही नाही. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर राहू.
जागतिक छायाचित्रण दिनानिमित्त राजापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये रत्नागिरी जिल्हा आणि राजापूर तालुका फोटोग्राफर व्हिडिओग्राफर असोसिएशनच्या वतीने फोटो केअर फोटोग्राफर स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमावेळी प्रमुख पाहुणे म्हणून किरण उर्फ भैया सामंत हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला विधान परिषदेच्या माजी आमदार ॲडव्होकेट हुस्नबानू खलिफे, निवासी नायब तहसीलदार Deepali Pandit, Rajapur urban bank chairman Anamika Jadhav आदींसह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. फोटोग्राफीच्या अनुषंगाने कॅमेरे, लेन्सेस, जुन्या काळातील कॅमेरे, फोटो अल्बम आदी विविध वस्तूंचे प्रदर्शन देखील यावेळी भरवण्यात आले होतं. फोटोग्राफर्सनी आधुनिकतेची कास धरावी, आधुनिक स्टुडिओ उभारून जनतेला सेवा द्यावी असे आवाहन सिंधुरत्न समृद्ध योजनेचे सदस्य, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि शिवसेना पक्षाचे नेते किरण उर्फ भैया सामंत यांनी राजापूर येथे केलंय.
ठराविकच फोटोग्राफर होते, त्यांच्याकडे आम्ही फोटो काढायला जायचो. ते तो पासपोर्ट फोटो ताबडतोब मागितला की नाही म्हणायचे, उद्या द्या. नंतर कालांतराने ह्याच्यामध्ये technology बदलली, 10 मिनिटात फोटोग्राफ द्यायला लागले. रत्नागिरीमध्ये एक सुभाष फोटो सारखी एक आधुनिक त्या काळात लॅब उभारली गेली.
फोटो
आणि ज्यावेळी मोबाईल आला त्यावेळी ह्या क्षेत्रावर खरोखर अडचणीची वेळ आली. परंतु हे फोटोग्राफर हे अतिशय हुशार निघाले. त्यांनी वेगवेगळ्या आयडिया काढल्या, कशा काढल्या आणि कसं त्यांनी ठरवलं. प्रत्येक गोष्टीला त्यांनी डेस्टिनेशन वेडिंग असू दे, डेस्टिनेशन, प्रत्येक गोष्टीला त्यांनी वेगळं स्वरूप दिलं. आणि आज फोटोग्राफर सुद्धा त्यांच्याकडे सर्व प्रकारची यंत्रसामुग्री आहे, चांगल्या प्रकारची technology आहे, ते सक्सेस होत गेले.
रत्नागिरी जिल्ह्यातील सह्याद्री शिक्षण संस्था सावर्डे संचलित न्यू इंग्लिश स्कूल मोहाने या विद्यालयात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखा मोहाने ऐनवली नानावले यांच्या वतीने मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी शिवसेना विभाग प्रमुख तिसंगी गण विश्वास कदम, चाटवचे उद्योजक माननीय राजू पाटणे, उपविभाग प्रमुख तिसंगी गण सुरेश कदम, सुनील सोंडकर, शाखा प्रमुख मोहाने सुरेश मोरे, शाखा प्रमुख नोनावले हनुमंत मोरे, शाखा प्रमुख ऐनवली सचिन शिंदे, अध्यक्ष युवासेना विभाग प्रमुख निलेश मोरे शिवसैनिक, गणेश मोरे शिवसैनिक, कल्पेश साबळे, सुधाकर मोरे, विद्यालयाचे निवृत्त शिक्षक माननीय जगताप इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पेणमधील धाऊलपाडा आमटेम येथील सुहास म्हात्रे यांच्या घराजवळ नागजातीचा विषारी साप आला असता सुरेंद्र उर्फ नागेश गावंड या सर्पमित्रांनी सापाला सुरक्षित पकडून जीवनदान दिले. वनक्षेत्रपाल वडखळ विभाग अधिकारी स्वाती डुमरे यांना भ्रमणध्वनीवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क न झाल्या कारणाने सापाला जंगल अधिवासात सुरक्षितपणे सोडण्यात आले.
मी <clears throat> सर्पमित्र श्री सुरेंद्र उर्फ नागेश गावंड. मला आता थोड्याच वेळापूर्वी धाऊलपाडा आमटेम येथून एक फोन होता की सुहास म्हात्रे यांच्या घराजवळ हा नागजातीचा छोटा साप आहे, विषारी आहे. फोन येताच मी तातडीने तिथे जाऊन ह्या नागजातीचा सापाला मी पकडला आणि आताच मी आपल्या वन विभाग अधिकारी स्वाती डुमरे मॅडम यांना फोनद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या फोन न उचलत असल्या कारणाने आपण आता याला जंगलात सुरक्षित सोडून जीवदान देत आहोत.
वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा फक्त माझे कोकण.